नमस्कार मित्रांनो, आज आपण कासवाच्या पाठीवर असलेलं अद्भुत मंदिर पाहणार आहोत. आज आपण वाईजवळील धोम मधील सुप्रसिद्ध लक्ष्मी नरसिंह मंदिर व सिद्धेश्वर मंदिरात आलो आहोत. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे यात असलेली अद्भुत पुष्करणी. या पुष्करणीचा आकार कमलपुष्पासारखा असून यात कासव व त्यावर नंदी महाराज आहेत. थोडक्यात ही ब्रह्मा, विष्णू, महेश यांची प्रतीके. जेव्हा या पुष्करणीत पाणी भरतं तेव्हा हा कासव पाण्यावर तरंगताना दिसतो. भारतातील अशी एकमेव पुष्करणी पाहून आपण मंत्रमुग्ध झाल्याशिवाय राहणार नाहीत. या पुष्करणीसमोर असणारे हे प्रसिद्ध सिद्धेश्वर मंदिर. हे मंदिर पांडवकालीन असून यात शिवलिंगाखाली धौम्य ऋषींची समाधी आहे. धौम्य ऋषी पांडवांचे पौरोहित्य करणारे गुरु. इथे त्यांचा आश्रमसुद्धा होता. पांडवांचे भय नष्ट करण्यासाठी इथे त्यांनी उपासना केली होती. महादेव प्रकट झाल्यानंतर त्यांच्या आव्हानानुसार नरसिंह महाराजही प्रगट झाले. या मंदिरात हा महादेवाची पाच मुखी असलेला खांब म्हणजे शक्तिस्थानच. मान्यतेनुसार नरसिंह भगवान यांना शांत करण्यासाठी महादेवांना पाचारण करण्यात आले होते. त्यामुळे कोणत्याही नरसिंह मंदिरात हे शक्तिस्थान पाहायला मिळतं. या ठिकाणच्या लक्ष्मी नरसिंह मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे भगवान नरसिंह खांबातून प्रगट झाल्याने या मंदिराला खांबाचा आकार दिला आहे. येथे नरसिंहाच्या दोन मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. एक रौद्र रूपातील हिरण्यकश्यपूचा वध करणारी, तर दुसरी सौम्य स्वरूपातील लक्ष्मी नरसिंह मूर्ती. या मंदिराला सुंदर अशी दगडी तटबंदी आहे, जणू काही एखादी गढीच वाटते.